आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
पैसे घेऊन सर्वे करणाऱ्या विमा एजंटला शेतकऱ्यांनी घडवली अद्दल. सर्वे करण्याकरिता पाच हजार रुपयाची मागणी केल्याने शेतकऱ्यांनी विमा एजंटला धोधो धुतला व शिरखेड पोलिसांच्या हवाली केला. निसर्गाच्या लहरीपणामुळे अगोदरच हतबल झालेल्या शेतकऱ्याला लुटण्याचं काम विमा कंपनी करीत असून नुकतीच Morshi तालुक्यात येत असलेल्या मंगळूर अनिकेत मोहोळ या शेतकऱ्याच्या शेतातील सकाळी नऊ वाजताची घटना आहे. पिकांच्या सर्वे करण्याकरता आलेल्या विमा कंपनीच्या एजंटने शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाची मागणी केली. पैसे न दिल्यास तुमचे विमा प्रकरण देखील मंजूर होणार नाही अशी धमकी वजा भीती देखील शेतकऱ्यांना दाखवली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली परिस्थिती कथन करून अनेक प्रकारच्या विनवण्या केल्या, मात्र एजंट महोदय शेतकऱ्याच्या विनंतीला प्रतिसाद देत नसल्याने विमा कंपनीच्या विकी वानखडे नावाच्या या एजंटला शेतकऱ्यांनी चांगला चोप देऊन शिरखेड पोलिसांच्या हवाली केले आहे. संपूर्ण जिल्ह्यात कुठेही असा प्रकार आढळल्यास माहिती देण्याचे आवाहन शेतकरी नेते अमित अढाऊ यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केली आहे. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
हा, मी अ, अमित अढाऊ. Morshi तालुक्यामध्ये मंगरुळ हे जे गाव आहे, या गावामध्ये पीक विमा कंपनीचे जे काही प- प्रतिनिधी सर्वे करासाठी फिरत आहे, ते गावातल्या शेतकऱ्यांना अक्षरशः लुटत आहे. त्याचं एक प्राथमिक उदाहरण म्हणजे हे, हा हरामखोर पाच हजार रुपये शेतकऱ्याला मागत होता का तुमचं नुकसान जास्त टाकतो, तुम्ही तुम्ही तुमचं नुकसान कमी झालेलं आहे, तुम्ही अ, पा- पैसे जर दिले तर तुमचं नुकसान आम्ही जास्त टाकून तुम्हाला दिवाळीपर्यंत पैसे भेटन. हा, आणि आम्ही आलो, यांचा मला फोन आला आहे, शेतकरी आहे अनिकेत अ, मोहोळ, यांचा मला फोन आला का असं असं प्रकरण झालं. आमचे सर्व कार्यकर्ते शेतकरी चळवळीतले आम्ही इथं हजर झालो आणि या अ, हरामखोर याला विचारलं तर यांनी अक्षरशः आमच्या समोर पैशाची मागणी केली आणि याला आम्ही आमच्या पद्धतीनं चोप दिला. माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तालुक्यातील जे काही पीक विम्याचे सध्या सर्वे चालू आहे, हे कोणत्याही शेतकऱ्यांनी यांना पैसे देऊ नये, पैसे देऊन सर्वे करू नये, हे प्रामाणिकपणे आमची इच्छा आहे Morshi तालुक्यातील शेतकऱ्यांना. आणि जे लोक पैसे मागल त्या, त्या संदर्भात आम्हाला तक्रारी करा आणि आम-, आमच्याशी संपर्क करा.